मामा, मराठी नवीन वर्ष आहे राजा, आज गुढीपाडवा आहे. काहीतरी धंदा करता का नवीन सुरू आपण का मामा? हं? टाकता का एखादा धंदा?
हो मामा, कांदे धंदा करून आपण ऐस कांदी बरफ, ऐस कांदी बरफ, स्वस्तात मस्त आहे मामा. सायकल घेतली न डबा बांधले की चालले गावात फिरत गल्ल्या गल्ल्या, आहे की नाही मामा? हा, आपल्याला खायला कांद्या होतात.
काय गड्या भाषा गड्या, तू काय फकणे धंदे सांगून राहिला मला? सायकल घेऊन फिरायला लावतं काय? असा डल्ला मारा की एका दिवसातच वर्षभराची कमाई झाली पाहिजे. हा, वर्षभर घरी बसून खाल्लं पाहिजे माणसानं, असा धंदा सोचा ना. आयस कांडीवर काका रुपया रुपया जमा करतं का गावात? कांडी इकल्यापेक्षा तर भीक मागायला पुरतील का एखाद्या मंदिरा पुढे, त्याच्यापेक्षा जास्त पैसे जमा होतात.
हो मामा, हे जाईल केस आहे ना मामा, हे मा भावाच्या नादी नका लागत हो तुम्ही. कोणता धंदा करता मामा? हा, काय आयडिया काय आहे मग तुमच्या आता?
त्या गड्यात तोच विचार करून राहिलो ना, काय करा काय नाही, कसं वर्षभराची कमाई एकदाच झाली पाहिजे, असं काहीतरी मी सोचून राहिलो, विचार करून राहिलो.
हो मामा, भंगारचा धंदा, भंगारचा. लव्वा लोकड भंगारवाले आहे की नाही? आणि केसही देतात ना लोक. केस काय किती महागात मामा, आणि गावातल्या लोकांना काय समजते? स्वस्तात मस्त घ्यायचे आणि इकडे 7,000 8,000 रुपये किलो घ्यायचे आणि केस लवा लोक भंगारवाले. हो मामा, नाहीतर मग केसावर भांडे देऊ ना, घ्या रे केसावर भांडे. आतल्या बाहेर झामल्या झुमल्या समजतेस काय? बरोबर बंडा टाकत जाऊन आपण. हा.
रोज रोज कोण केस जमा करत बसीन ते चालला घरोदारी फिरत, घ्या रे भांडे न घ्या रे लव्वा लोकड भंगारवाले. काय लेका काय फकणे धंदे सांगून राहिला गड्या. हा, एकाच दिवशी मॅटोडो भरला, आणलं, इकलं सायाचं. हं, एकाच दिवशी वर्षभराची कमाई गरम बसली आपली खोपल्यात. हा तर काही धंदे काढत राहतील एखादा तो पागल आहे माझा भाषा.
हा, याचा नका ऐकून हो मामा, हे जरासा काटा पडेल आहे याचा. काही काही बकत राहते हा, केसाले फुगेन काही न काही काही खरं नाही हे. तुम्ही सांगा काहीतरी काय करा लागते तर.
हो मामा, माया नाही ऐकत तर मग तुमचं तर सांगा काय आहे तो, हं? काय नाही, सुरुवात तर करायला लागेल. गुढीपाडवा आहे ना आज, नवीन वर्ष आहे. हं? सांगा लवकर काय आहे तो.
तुम्हाला दोघाईले कशी गडबडच भलती आहे. हा, जरासा विचार करायला टाइम देत नाही तुम्ही. आला मा लक्षात आला आता. हम्म, हम्म, हम्म. एक आपल्याला 407 सांगून गावातला मसाला लांबायला उडतात. 5-6 म्हशी नेल्या की वर्षभराची कमाई होते आपली, 6-7 लाख रुपये येतात.
राजा मामा, चालते.
हा मामा, म्हैस धरता धरता जर मारलं म्हशीनं तर मग काय करता? हाताळे बाहेर पडते राजा आपले. हा, ते पुरते का राजा?
बड्या शिल्लक चालतं, पुढचाच भलता विचार करत राहतो. आम्ही आहो ना, आम्ही कासाठी आ?
मामा, गाडी कोणी सांगता मग कोणाची नेसान मॅटोटो?
अरे आपल्या आलू पोंग्या मामाचं नाही का मॅटेटो, त्याचं घेऊन जाऊ ना आपण, घरीच तर असते ते. हा, काहीतरी तो आता काही भाडा भाडा मारत नाही. हा, आपल्या कामात तरी पडीन का.
मामा तुम्हाला तर आलू भोंग्या मामा उभाही करत नाही दारे बी. हो, पहिलेच तर मागचेच तर पैसे दिले नाही तुम्ही ना. हं? आता जरसा गेले तर मार खाऊन येसान बरं. भूत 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 जायचं माणूस.
हा पोऱ्या जास्त शिल्लक बोलते गड्या. हा पुढे पुढेच भादरते, समजत उमजत काही नाही आले. हो आलू पोंग्या मा आत्या भाऊ आहे, मले काय मारणार आहे तो? हा मा म्हटलं ऐका लागीन त्याले.
नाही मामा, पण आलू पोंग्या मामाचे मागचेच पैसे बाकी आहेत ना आपल्या बोकांडीवर, तेच तर दिले नाही आपण मागचं फेदोड त्या माणसाचं. हा आता उभं करीन का आपण?
ते तुम्ही नका काळजी करू ना, मी पाहिन ना काय करायचं काय नाही तर. हो मी होतो ना पुढे. चला झटकनी आलू पोंग्याला भेटू ना आपण, काय म्हणते काय नाही पाहू ना. आणि त्याला बी कसं चोरीमध्ये सामील करून घेऊ ना मसाल्याच्या याच्यात. त्याला लालच दिली जराशी की तो येते आपल्या मागं मागं.
काय सुख देऊ काय मामा? हं? तुमच्या मागं मागं आहे मी, चला.
हो चला आलू पोंग्याला घेऊन जाऊ सोबत, त्याची गाडी बी आहे. आणि कसा ताकदवान बी माणूस आहे, काही बिघडलं बागडलं तर कसं झोडपा झोडपीची कामं तो करू शकते. चला आपल्याला एक पैलवान पाहिजेच आपल्या गँगीत.
चला मामा चला.
बा शेण पाणी झालं मस्त मसाळायचं, आता काही टेन्शन नाही. आता चाल बाबा घरी जातो मी झटकनी. कसं मला आता घरी जाऊन स्वयंपाक पाणी करणं आहे बा, आता मा बायकोच्यान काही होत नाही. बापा शांताराम शेठ बी येऊन राहिला, आता काय म्हणते हा माणूस. हा अरे गेला आता अर्धा घंटा माय, आता काही सोडत नाही, सुट्टी देत नाही माणूस लवकर. असं गोष्टीचं पोतं नाही लगे बंद काही होत नाही, पण आपल्याला काही नाही काही म्हणता येत नाही. म्हणा चारा पाणी कुटार गिटार टाकलं ना मसाळायले. हो, शांताराम भाऊ सारं झालं, हा पाहून घ्या लागलं तर तुम्ही. हे पाया घ्यायचं काही काम नाही, पण ह्या तीन मसाला तर मला अशा एक इकडे बांधलेला, एक इकडे बांधलेला, एक तिकडे, हे काय केलं तुम्ही असं? हा काय बताला मसाला आहेत ना ह्या. हा मागे येत नाही पुढे येत नाही, मग जटी होत्या तटीच बांधून टाकल्या म्या द्यायले. ह साय गेला आज पुरा कोळणार नाही ते तुम्ही. लयच माजल्या त्या खात नाहीत त्या, ह पाणी पित नाहीत त्या, लय बताल व्हायला त्या मसाला. आणि एक तर एक म्हैसातली हिटवर येला, हेल्या तर न्या लागत होती तिले. तुला काय मला फोन करता नाही आला की लागे शांताराम भाऊले एक म्हैस हिटवर आली. हा मग त्या बुड्या हेला आणला नसता का अटीचा रपकनी आणि अटीच लावली असती म्हैस. काय का माणूस असतो, आता सांगून राहिला मला झाकट पडल्या. त्यांना सकाळी लावून आपण म्हैस जाऊ द्या. कसं या मसाला बरोबर खुट्यावर बांधत जाय ना, इकडे तिकडे नको बांधत जाऊ ना. हा? काय माणूस असला का तुला साऱ्या गोष्टी सांगाच लागतात बा. एवढं मोठं शेड कासाठी बांधलं आपण ना तर? हा अशा अशा इकडे तिकडे बांधायला म्हशी काय? राजा शांताराम भाऊ कुटी बांधल्या आता कंपाऊंड गिंपाऊंड घ्यायला आपण कुठे जातीन ह्या? हा कुठे नाही जात त्या. हा जटी आहे तटी राहू द्या त्या. हा लय हिटगाल्या त्या म्हशी, मागं पुढे येत नाहीत त्या. ओढू ओढू थकलो मी जाईल. बरं बा तू म्हणशील तसं बा, पण आता तू कुठे चालला पण? हा चाल ना, आपल्या वावरात दान होतं.
अरे गड्या शांताराम म्हणून काढलास का नवीन धसकट? मला माहीतच होतं हे लवकर फरार व्हायला पुरलंच त्याला का. घरी चालला होतो बा. गोंड्या सूट चालला घरी, संध्याकाळी नाही झाली चालला घरी. अरे काय गाड्या, चाल बरं वावरातून बरं आपण चक्कर मारू चाल. नाही शांताराम भाऊ बेजा थंडी झाली ना माई. हा आता मी काही येत नाही, तुम्ही जा लागलंच तर. हा, नाही तर त्या झाबरू बाबरू घेऊन जा सोबत. काय काय झाली ना आपण कधी म्हटलं याला वावरात चाल गड्या की इकडे चाल की तिकडे चाल की येतच नाही गड्या तू. घरी काय आहे रे तुले? हा घरी काय का बायकोन पदराला बांधून ठेवला का बा तुले? हा? की बायको म्हणते संध्याकाळी घरी येत जा. नाही ना शांताराम भाऊ, कसं आता कसं नवीन लग्न आहे माया, जा असं समजून येत जा काय काय गोष्टी. हा कसं तुमच्यासारखं काम आहे का जुनं पुराण होईल माया. आता तुम्हाला काय धंदा नाही, पण मला कसं काम असतात ना बा. बरं बा नको येऊ, जाय बाबा घरी जा. तुझी बायको वाट पाहिजे तू हे कसं नवीन लग्न व्हायला आहे ना. हा आता तू काय सोड बायको सोडून येशील मा बरोबर? नाही तसं काही नाही शांताराम भाऊ, पण मग आता कसं नवीन सवीन असलं घरी घरी जाच लागते ना बा, आणि बायको वाट पाहते घरी. हा कसं राग नका येऊ देऊ बा तुम्हाला, पण कसं हं? हो मी मा काम पाहतो, तू जाय होय बा, जाय होय घरी जाय. हा तुझी बायको वाट पाहत अशी. फक्त कसं घरी जाजो, नाही तर मग इकडे तिकडे बशीन भंडाला हार का फिरत आणि मला मारशीन चाट. हा असं नाही झालं पाहिजे. शांताराम भाऊ मा हागेल रिकाम पण नाही राजा, आणि मी इकडे तिकडे काल्या गपाल्या मारत बसू हो बा. घरी गेलो की राजा जेवण करतो मुटकन झोपून राहतो राजा. हा मला माहित आहे काय आता, जाऊ द्या आता तुम्हाला काय सांगायला पुरत नाही ते. हा चला मग येतो मी. ते नव्हते बा मजूर असे. हा आपण म्हटलं तसं कसं वावरात चालता गाड्या चालला, हा गावात चालता गाड्या चालला. हा पहिले नव्हतं असं, आता तर बा कोणाला काही म्हटलं गाड्या इकडे चालता तिकडे जा, नाही नाही मला घरी कसं जावं लागते ना, माझी बायको एकटी आहे ना, असे नाटकं शिकवतात बा हे. जाऊ दे बा, चला पुन्हा जा, आपल्याला जाणार वावरात आता. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. हो सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मसाल्याचा गोटा कसा वाटते हे सांगा तुम्ही आता कमेंट्स करून.
अरे बाबा हा चोट्टा काय म्हणते आता, काय आलं इकडे? काय ना काही याचं कांडच अशीन म्हणून आला हा माझं. ते काय आलू बुंग्यासाठी माशा मारून राहिला रे बाबा, तुझ्यासाठी काम आणलं म्या, चाल लवकर. होतले का आटी बशीन मी, पण तुझ्या बरोबर नाही येत. तुझ्या काय खरं आहे बा चोट्ट्या, तू काय करशील याचा अंदाजच नाही बा. एखाद्या ठिकाणी मला गुतवशील बाबा, बाहेर नाही निघणार मी. हो तुझ्या काय भरोसा आहे बापू. आता मी चोट्ट्या आणि तू मोठा शाव आहेस का ले का? तू तुला खंडणीचे कामं करतो, लोकांच्या सुपाऱ्या घेतल्या का तू मारायच्या, आणि मले म्हणतो की तू चोट्टा आहे. काही का माणूस आहेस तू? ह स्वतःच पाहिनं काय आहे तर चालणं फालकशी तर होते बाबू तुया. बाबा मी मारझोडचेच कामं करतो, पण मी गरीबाई लुटत नाही ना बाबा रे. हा मी मोठमोठ्या धंदा शेटलेच मारतो, पण तू लेका कोणाली लेका गंडा घालतो ना बाबा. हा कोणाले राखीत दाबशीन तर माहित नाही पडणार लेका.
राजा मामा एवढी मोठी ताकद तुमच्याजवळ असून राजा हा मागे पुढे करून राहिले. चला ना आमच्या बरोबर, तुमचंही सारखं होते ना आमचंही सारखं होते. मामा पार्टनरशिप देतात ना तुम्हाला.
माई ताकद तुमच्यासाठी खर्च करू का या चोट्ट्यासाठी? हा काय खरा आहे का बाबा? हं, मले लगा पोलिसांनी पकडून नेलं तर हा सोडून नाही आणणार मले, पोन जाईन कुकडं. हा, मी काय बसू का बेसन भाकर खात जेलात? हा काय खरा आहे का? मला माहित नाही का मामा भाऊ कसा आहे तो? तुझे मागचे पैसे पाहिजे नाही का? हो किंवा नाही सांग, नाही तर मग डुबले तुझे पैसे. येशील सोबत तर पैसे देतो, नाही तर मग काही नाही. हा, माझ्या हातावरात चालतं काय? सांग लवकर झटकनी. माले हा तो धमक्या देऊन राहिला बा, मागची पैसे देत नाही म्हणते. मग याच्याबरोबर जायला पुरते बा आपल्याला, झटकून आपले पैसे काढून घ्यायला पुरते, मोकळं व्हायला पुरते. बरं बरं चोट्ट्या येतो मी, पण मी काय हात नाही लावणार रे गड्या. हो, मी फक्त कसं हा पाचशेसारखा उभा राहील. तुले जे काही करणार ते तुझ्या मतानं कर तू. हो, काय करणार आहे तो. कसं तुझी गाडी ही, हो तुझी गाडी असल्याशिवाय मेळ नाही येत बरं. आपल्याला कसं मसाला चोरणार लोकांच्या कसं आता कसं उन्हाळ्यात बाहेर असतात बांधेल, झटकनी गाठ घेतल्या सोडल्या गाडीत टाकल्या फरार. हा हो, मस्त आहेस रे तू, मा बरोबर मा गाडीला अटकून टाक ना तू. हो म्हणजे पुरा जा तुम्ही बाराच्या भावात काही आहेस रे तू मस्त. पकडल्या जाईन तर माझी गाडी पकडल्या जाईन, मी पकडल्या जाईन बाबा, तू या काय जाईन? हं ना तुले काय येलाल दुखणं वायकाल तू. हा, मस्त आहेस गाड्या तू हिरामोहन, सांग मला अशाच गोष्टी तू.
नाही होत ना मामा, आम्ही तर राजा लहानपणापासून मामा सोबत आहे, अजून राजा पोलिस हाती नाही लागलो. तुम्ही एवढे भेटा राजा, लय लटर पुसा राजा नुसतं तुम्ही. हा, नुसतं कसं शरीरानं वाढले पण बुद्धीचा विकासच नाही झाला तुमचा.
काही खरं नाही बे, हा लटर फूस आहे ना रे, हा काही कामाचा नाही की फूस फटाका हा माणूस एवढा मोठा फक्त दिसते जा पंडित. तोट्या तू काही मला पाणी आणून नको देऊ ना, बरोबर मा बुडाले आग लावतो तू. हा मस्त कोरून कारून बोलते रे तू, मला का समजत नाही का मी एवढा हेमडा हो का? नको येऊ बा, पण तुझी गाडी तर दे मले. त्या मसाला कशात आणू मी, का सायकलवर आणू वावा येते काय ते? हा तुझी गाडी दे मले, हा मी नेतो ना चालत. तू गाडी नेशीन बाबा तिकडे अटकून टाकशील, माई मीच येतो तुझ्या बरोबर, पण 50-50 पार्टनरशिप, लाख रुपयाले 50,000 मी घेईन. हा सांगतो तुले, पण तटी करणार काहीच नाही रे भाऊ, तुले तुले पाहा लागेन तुले काय आहे तो. हो ना बे आलू पोंग्या, मी माग मी पाहतो ना बे, तू काय टेन्शन घेऊन राहिला रे, चाल लवकर झटकनी. हा
ना मामा चालान गणगण ना करू ना, छानच हुकून जाईन ना आपला.
घ्यायची पोरात पण हे बी बा हो पुरं खोटं रात्री बा चोऱ्याले. बरोबर चला चला गडे हो, तुम्ही म्हणून राहिले एवढे लोणीला पाणी लावून राहिले मले तर चला बा चला हो, तुम्ही तुमच्या गँगीत शामिल आता.
जमलं जमलं लेका, ताकदवान माणूस बी आहे सोबत, आता झपके खायचं काम नाही आहे. हा हा बरोबर, एका एकाची पाहते मग, हा, एका एकाची झिरो द्या कोणी आलं बी तर.
आलू भोंगे आहे बुवा आता सोबत, आता काही टेन्शन नाही गड्या. आता किती मसाला दाबू शकतो आपण गाडी, पुरं सर्कस होते आता आपलं.
ते फेदोड आणतेच रे बा, हे माप होते आणतेच एखाद्या दिवशी. हा हो मले बिना भाड्या खोलीत आराम खायला पाठवतेस हा मा मांबो.